पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ब्राझीलच्या राष्ट्राध्यक्षांसोबत विविध मुद्द्यांवर चर्चा. भारत आणि ब्राझील दरम्यान सहा सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी पाच देशांच्या दौऱ्याच्या शेवटच्या टप्प्यात नामिबियामध्ये झाले दाखल. नामिबियाचे अध्यक्ष नेटुम्बो नंदी एंडिएद्वा यांच्याशी करणार द्विपक्षीय चर्चा. प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत उघडण्यात आलेली निष्क्रिय खाती बंद करण्याच्या सूचना बँकांना दिलेल्या नाहीत, वित्त मंत्रालयानं केलं स्पष्ट. महाराष्ट्रातील सहा औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचं आधुनिकीकरण करण्यासाठी नेदरलँड्स, डेन्मार्क आणि पोलंडमधल्या पतसंस्थांद्वारे एकशे वीस कोटींची गुंतवणूक. विम्बल्डन टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत स्पेनच्या कार्लोस अल्कराज आणि अमेरिकेचा टेलर फ्रिट्झ यांचा, तर महिला एकेरीत अरिना सबालेंका आणि अमांडा अनिमिस अनिसिमोवा यांचा उपांत्य फेरीत प्रवेश. विदर्भामध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, अनेक नद्यांना पूर, ग्रामीण भागासह शहरी भाग जलमय. नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात शाळांना सुट्टी. आणि नागपूर जिल्ह्यातल्या पावसाच्या स्थितीचा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आढावा.